हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता गरमी वगैरे सुरू झाली आपल्या महाराष्ट्रात, तर भरपूर दिवस झालं गरमी आहे, पण जम्मूमध्ये ह्या आठवड्यामध्येच गरमी थोडीशी आम्हाला वाटत आहे. आतापर्यंत एवढी गरमी नव्हती, पण हळूहळू इथं पण गरमी सुरू होत आहे. तर गरमी सुरू झालं की थंडगार खाण्याचं सगळ्यांनाच इच्छा होती, तशी आम्हाला पण होती. तर चला म्हटलं घरच्या घरी काहीतरी बनवूया आणि मुलांना खाऊ घालूया, कारण आता लगेच लगेच ना बाहेरलं काय तर मुलांना थंड दिलं तर आजारी पडतील. असं तर आईस्क्रीम वगैरे एकदा दोनदा दिले आम्ही. तर चला म्हटलं घरच्या घरी काहीतरी बनवूया. तर मी कस्टर्ड बनवणार आहे घरी. तर चला तुम्हाला पण रेसिपी दाखवते कसं बनवायचं कस्टर्ड. आणि मी मागच्या गरमीत पण बनवलं होतं कस्टर्ड वगैरे, तर छान लागतं आणि एकदम मस्त असं आईस्क्रीमसारखंच वाटतं मुलांना. पण मुलं कसं ना त्याच्यात फ्रूट वगैरे घालतो ना ते थोडं खायला हे करतात, पण फ्रूट वगैरे घातलं तरच छान लागतं. तर चला तुम्हाला पण मी ती रेसिपी दाखवतो. जर तुम्हाला आवडली, साधी सोपी वाटली तर तुम्ही पण बनवा आणि तुमच्या घरच्यांना खायला घाला. चला तर जास्त वेळ न घेता लागूया कामाला आणि करूया व्हिडिओची सुरुवात. चला तर मग
चला तर मग आता आपल्याला कस्टर्ड बनवायचं आहे ना, त्यासाठी काय काय पाहिजे मी तुम्हाला सांगते. आणि माझ्याकडे एवढी फळं होती तर मी ही घेतली आहेत. तर ह्याच्यामध्ये ना द्राक्ष आहेत, केळी आहेत, ॲपल आहे आणि अनार आहे. तर मेन ना अनार पाहिजेच, कारण आर अनार असलं ना थोडं छान म्हणजे वाटतं. तर चला आता ही माझ्याकडे एवढी फळं होती, तुमच्याकडे आणखी असली तर तुम्ही आणखी घेऊ शकता. ह्याच्यामध्ये केवी घालू शकता, परत आणखी कुठले, हां ठीक आहे, आणखी असली फळे ना तर तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे एवढी अवेलेबल आहेत तर मी एवढी घेतल्यात.
पण हात धुतलं.
आणि द्राक्षेमध्ये ब्लॅक द्राक्ष असतात ना काळ्या कलरची, ते पण घेऊ शकता, छान वाटतं. आणि ते एक वाटी मी साखर घेतल्या. आणि हे म्हशीचं दूध आहे, कारण फुल क्रीम दूधच पाहिजे, त्यामुळे छान बनेल आपलं. तर ही म्हशीचं दूध एक लिटर आहे, मी अर्धा लिटरचं बनवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर आणि व्हेनिला एसेन आहे. चला तर आता हे एवढंच आपल्याला सामान लागणार आहे, जास्त काही सामान लागत नाही मला वाटतं. बघा एक दोन तीन चार पाच, पाचच आयटम आपल्याला लागतात कस्टर्ड बनवायसाठी. चला आता सुरुवात करूया. पहिलं ना आपण दूध गरम करून घेऊया आणि दूध गरम करायला ठेवूया. त्याच्यानंतर मग मी ही फळं वगैरे आहेत ना ही सगळी कट करून घेते. चला तर मग
आणि मी कस्टर्ड ना ह्या भांड्यामध्ये बनवणार आहे. तर मी इंडक्शनवर बनवणार आहे, तर हे भांडं ठेवलं आहे, कढईमध्ये पण बनवू शकता, छान बनतं. तर चला आता आपण ना दूध गरम करायला घेऊया. तर पातेलं आपलं गरम झालं आणि मी अर्धा लिटर दुधात बनवणार आहे. तर दूध ना शोधून घ्यायचं. आणि आता हे दूध ना छान आता उकळून घेऊया आपण. आणि तोपर्यंत मी भाज्या त्या फळं वगैरे आपली कट करून घेतो. चला तर दूध आपलं उकळून दे, नंतर सांगते काय काय करायचं.
आणि द्राक्षे ना असे छान अशी कट करून घ्यायची, तुम्ही तुमच्या ह्यानं. आणि केळ केळं वगैरे आहे ना ते जेव्हा आपण कस्टर्ड खातो तेव्हा टाकायचं, कारण केळ कसं काळं पडतं. ही बाकीची फ्रूट टाकले तर चालतील, पण केळ नको टाकायला, त्यामुळं मी केळ काय आता टाकतच नाही. बस. आणि आता बघा हे आपलं दूध आहे ना उकळले, त्यातलं थोडंसं आपल्याला दूध घ्यायचं आहे, आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायचं आहे. त्यासाठी जे अर्धा लिटर दूध आहे ना त्यातलंच आपण घेतलंय, तर मी एवढं घेतलंय. आणि थोडं हे दूध आहे ना ते म्हणजे थंड झालं पाहिजे, गरम गरम दुधामध्ये पावडर मिक्स नाही करायची, नाही तर गाठी होतात. दूध आपलं थंड होऊन दे, तोपर्यंत हे दूध आणखी थोडं उकळून घेऊया आपण. आणि आता ना सफरचंद आहे ते पण आपण छान छोटे छोटे पीस कट करून घेऊया. आणि ह्याच्यावरचं ना म्हणजे साल काढली आहे. आणि आता दूध आहे ना आपलं छान उकळलंय, तर आता साखर टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. तुम्हाला जेवढी गोड हवे आहे ना तेवढं तुम्ही करू शकता. तर मी एवढी टाकले साखर. साखर छान आता आणि साखर आहे ना छान अशी मिक्स करून घेऊया. आणि आमच्याकडे ना स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आहे कस्टर्ड पावडर, तर आपण हा यूज करूया. तर दोन चमच घेऊया टाकून. हे छोटे चमच आहेत माझ्याकडं, ते मी यूज केलेत. छान आता मिक्स करून घ्यायचं. ह्याला असं म्हणजे गाठी वगैरे बनवून द्यायच्या नाही, एकदम छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर नंतर ना थोडंसं ते असं दाटसरपणा येतोय त्याला छान. आणि हे ना टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तर चालतं, मी काय वापरणार नाही, कारण हे स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. जर व्हॅनिला फ्लेवर असतं तर टाकलं तर चाललं असतं, हे काही यूज नाही करणार. तर चला आपण हे मिक्स करून घेऊया छान. आणि टाकायचं आणि हलवून घेऊया. आणि आपला जो गॅस असेल त्याला ना थोडंसं कमी प्रमाण करायचं, कारण गाठी बनू शकतात. छान आता मिक्स करून घेऊया.
आणि आता ही फळं वगैरे ना मी अशी छान कट करून घेतल्यात आणि मी आता एवढी टाकेन, नंतर जेव्हा आपल्याला खायचं आहे ना तेव्हा आपण थोडी घेऊ शकतोय. तर चला तर आता ही फळं वगैरे कट करून झाल्यात. आणि इथं ना आपलं ही कस्टर्ड आहे ना ते छान आता बघा मस्त असं दाटसर बनलंय. आणि याला ना थोडा वेळ आणखी म्हणजे फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं ना तर आणखी हे थोडं दाटसर बनेल. तर हे असं आपलं बनलंय. चला आता याला ना छान थंड होऊन दे आणि थंड झाल्यानंतर मग आपण हे सगळे फ्रूट वगैरे आहेत ना त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला रात्रभर असं फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे चार पाच तास फ्रीजमध्ये ठेवायचं, छान ते एकदम थंड वगैरे होतंय. आणि ह्याचं टेक्स्चर आहे ना ते थोडंसं घट्ट असं होणार, त्याच्यानंतर खाण्यासाठी छान वाटेल. तर ही फळं आणि हे आपण मिक्स करूया, थोड्या वेळानं मी दाखवतो थंड झाल्यानंतर. साठी जे आपण बनवलं आहे ना ते बघा छान आता थंड झाले आणि ह्याला एकदम छान दाटसरपणा आलाय. आणि याला ना असं करून चेक करून बघायचं, तर हे बघा आपलं छान असं बनलंय. चला आता याच्यामध्ये आपण ही सगळी फळं टाकून घेऊया आणि छान आता मिक्स करूया. आणि याच्यामध्ये ना आणखी आपल्याला फळं टाकायची असली तर आपण जेव्हा खायला घेणार आहे ना तेव्हा आपण टाकू शकतोय, पण आता एवढी ठीक आहे. तर बघा असं छान. चला आता याला चार पाच तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि नंतर मी दाखवते कसं बनतंय ते. आणि आता ना आपण ह्याला ना फ्रीजमध्ये ठेवूया, चार पाच तास ठेवलं तरी चालेल. थोडंसं झाकून ठेवते मी. चला आणि इथं वरती फ्रीजरवरती ठेवायचं नाही, इथं ठेवलं तरी पण थंड होतंय ते. जर इथं ठेवलं ना तर एकदम जास्त घट्ट होऊन जाईल, तर इथं ठेवू शकते. चला मग थांब बाबू, चला. आणि आता ना आपलं क हे आहे ना कस्टर्ड, त्याला मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर आता ह्याचं ना टेक्स्चर बघा किती छान आला आहे, एकदम असं क्रीमी वगैरे वाटते मस्त. चला मुलांना ना इंतजार इंतजार होत नाही. सकाळी उठल्यापासून कुणाल म्हणतो मम्मा ती बनवलेलं कवा देणार मला खाऊ खाऊ. चला मग आता मी मुलांना वगैरे देते. फौजी तर ड्युटीला गेलेत, फौजी आल्यानंतर खाऊन घेतील. चला तर आता मी मुलांसाठी सर्व करते. आणि ह्याच्यामध्ये ना आपण अजून थोडे फ्रूट वगैरे टाकले तरी चालतील, पण मुलांना एवढे काही खाणार नाही, तर मी एवढं ठीक आहे. फौजींना देताना मी थोडे आणखी फ्रूट वगैरे कट करून याच्यामध्ये टाकीन. चला तर देऊया मुलांना.
आणि मग कशी वाटली तुम्हाला कस्टर्डची रेसिपी? आणि एकदम ना साधी सोपी आहे आणि तुमच्याजवळ जेवढे फ्रूट आहेत ना तेवढे तुम्ही ते घालू शकता. फक्त वॉटरमेलन आणि ऑरेंज घालायचं नाही, कारण ते पाण्यासारखं लिक्विड असतं ना, त्यामुळे ते घालून पण जास्त टेस्टी लागणार नाही. बाकी तुम्ही जे तुमच्याकडे केवी असलं, वॉटर सॉरी हां केवी, परत बनाना आणि ॲपल वगैरे हे सगळे फ्रूट आहेत ना ते तुम्ही घालू शकता. फक्त वॉटरमेलन आणि ऑरेंजच नका घालू, तर माझ्याकडे जेवढे फ्रूट होते तेवढे मी घातले आणि छान असं कस्टर्ड बनवलं. आणि मुलांना ना इंतजारच होत नव्हता, म्हणतात कधी बनणार, थोडा वेळ थंड झालं की दे. पण त्याला तो म्हणजे मला वाटतं चार पाच तास आरामात थंड होऊन दे, त्याच्यानंतरच खायला घ्या, छान वाटेल. तर तुम्ही पण असंच बनवा. मी आता बनवलं आहे, तर भाऊजींना मुलांना आवडलं तर आणखी मी जास्त म्हणजे परत आणि बनवीन. चला तर मग तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण नक्की बनवा आणि घरच्यांना खायला घाला. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके, बाय. जय महाराष्ट्र.